मगराने गिळले माणिक अन मोती, चोर झाले सारे साव. हे जग बद्दल घालून घाव, सांगून गेले अम्मा भीमराव. अशा थोर क्रांतिकार विचारांचे शिल्पकार, साहित्य सम्राट, प्रबोधनकार लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज शालिमार चौकातील अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यास PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महिला आघाडी प्रमुख मनाली जाधव, महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन, विकी लोंढे, भरत जाधव, धरमगोविंद, सनी त्रिभुवन, समाधान जगताप, संतोष पवार आदी मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रिपाई PL group, Maharashtra माथाडी व जनरल कामगार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रीय महामानवाच्या जय जयकाराने परिसर दुमदुमून गेला होता.
नाना लोंढे सगळे इथे उपस्थित झाले. आमचे जगताप साहेब तेही उपस्थित झाले, त्यांचाही आभार मानतो.
तर आमदार सीमाताई हिरे, रिपाईचे प्रकाश लोंढे, PL ग्रुपचे भूषण लोंढे, नाशिक जयंती समितीचे विश्वास कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत यावेळी आदिवासी बांधवांच्या विविध नृत्य आविष्कार सादर करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी या कलावंतांचे खास कौतुक केले. शहरातील या कार्यक्रमानंतर रिपाई आठवले पक्षाचे मातंग आघाडीचे नाशिक महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन नाशिक सिडकोमधील त्रिमूर्ती चौक परिसरात लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. आयोजकांच्या वतीने फटाक्यांच्या आतिषबाजीत मान्यवरांचे स्वागत करीत या ठिकाणी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महिला आघाडी प्रमुख मनाली जाधव, रिपाई महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन, विकी लोंढे, भरत जाधव, धरम गोविंद, सनी त्रिभुवन, समाधान जगताप, संतोष पवार आदी मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आमचे भारतरत्नच असून त्यांच्या कार्याचा गौरव करीत दिगंबर शेठ त्रिभुवन यांच्या जयंती महोत्सवाचे भरभरून कौतुक व्यक्त केले.
मातंग आघाडी सन्माननीय दिगंबर शेठ त्रिभुवनच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा, कारण शेवटी पदाचं काय महत्व असतं ते त्यांनी भारत शेठ दाखवून दिलंय. मला असं वाटतं की या इलाक्यामध्ये मी गेल्या 40-45 वर्षात फिरतो, एवढा मोठा जल्लोष, एवढे मोठे कटआउट आणि एवढा मोठा जो कार्यक्रम केला, हे फक्त यांचं श्रेय नाही, त्याच्यात जास्त श्रेय सनीचं आहे. सनीच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या करतो. आणि अशा पद्धतीनं मी इतर जाती धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना माझ्या जातीचा धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना इतरांचा अपमान होणार नाही एवढी दक्षता घेऊन यांनी त्याला तुमची सर्वांची साथ लागली. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सोहळा संपन्न केलाय. अशाच पद्धतीने तुम्ही हे धम्माचं काम, समाजाचं काम आणि मग पक्षाचं काम गतिमान पद्धतीने करावं अशी मी लाख लाख शुभेच्छा देतो. मगरा नेत्या माणिक गेळे चोर झाले साव. लक्षात घ्या, काही लोकांनी इनकमिंग आउट गोईंग नाही. मगरा नेत्या माणिक गेळे चोर झाले साव, जग बदल घालून घाव, मग सांगून गेले भीमराव. ह्या संघर्षमय जीवनाचे मी त्यांना डायरेक्ट भारतरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असंच म्हणतो. कारण बाबासाहेबांना सुद्धा त्या कालावधीमध्ये भारतरत्न लवकर मिळायला खूप प्रयत्न करावा लागला. त्या भारतरत्नाने 1.5 दिवसाच्या शाळेमध्ये अतिशय प्रगती पथावर हा समाज नेवला. संघर्षमय भारत घडवण्यासाठी, संघर्षमय महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी अतिशय गतिमान पद्धतीने चळवळ निर्माण केली. त्या चळवळीचे आपण शिलेदार आहात. ही चळवळ पुढे घेण्यासाठी रिपब्लिकन पक्ष हा सर्व धर्माचा आणि सुदैवाने मी अभिमानाने सांगेल की ह्या लोंढे परिवाराचा भूषण असेल, नानाभाऊ असेल, गुप्ता असेल, परंतु आज माझ्या त्या विकी लोंढेचा वाढदिवस आहे. म्हणजे मला असं वाटतं की किमान अण्णाभाऊ साठेच्या नावानं आम्ही आमच्या घरात केक कापायला सुरुवात करतो ती रात्री 31 तारखेला. याचा अर्थ असा की मनात जर श्रद्धा असेल तर कुठे अंधश्रद्धा नाही, श्रद्धा असेल तर आपल्याला कुठेतरी प्राप्त होतो. मी, माझा पक्ष, माझा परिवार, महिला मंडळासहित सर्व मातंग चर्मकार भीम सर्व आघाड्या आपल्या सोबत आहेत. अशाच पद्धतीनं गतिमान कार्य करा. त्रिभुवन परिवाराच्या सोबत आम्ही सतत कायम सोडून पाया पडायला आणि भूषण लोंढेच्या शब्दात, आता भाषण करणार नाही भूषण लोंढे, पण भूषण लोंढेच्या शब्दात पाया पडायला आणि लोकशाही मार्गाने पाय जोडायला पण आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम केला. सर्वांना जय लहूजी, जय रोहिदास. जेव्हा जय लहूजीवाले आणि जय भीमवाले येतील चौकात तेव्हा दाखवून देतील सर्वांची अवकात. चला.
या प्रसंगी रिपाई आठवले पक्षाचे मातंग आघाडीचे नाशिक महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन, नवीन नाशिक जयंती अध्यक्ष सनी त्रिभुवन, सामाजिक कार्यकर्ते भरत जाधव, धरम गोविंद, मीराबाई त्रिभुवन, शीतल त्रिभुवन आदींच्या हस्ते उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तर आज 1 ऑगस्टच्या दिवशी विकी प्रकाश लोंढे यांचाही वाढदिवस असल्याने यावेळी केक कापून मोठ्या उत्साहात विकी लोंढे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्वांनी केक भरवत विकी लोंढे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते भरत जाधव, रिपाई महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन, जयंती महोत्सव अध्यक्ष सनी त्रिभुवन यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
साठे बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्या वतीनं या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करण्यात आला.
या ठिकाणी अण्णाभाऊंनी लिहिलेल्या कादंबऱ्या तारा, चंद्रा, फकीरा, वारण्याचा वाघ, ठासलेल्या बंदुका, जिवंत काडतुसं हे ह्या निमित्तानं प्रमुख पाहुणे अतिथींना देण्यात आलं. आणि ह्या कार्यक्रमासाठी जे संयोजित आणि मेहनत वगैरे घेतली या तरुण मुलांनी, सनी त्रिभुवन, त्याच्या जोडीला असलेले सर्व तरुण मुलं आणि संस्थेचे उपाध्यक्ष दिगंबर त्रिभुवन हे सर्वजणांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी स्तुत्य केला. आज या निमित्तानं नाशिक शहर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जयंतीनिमित्त आज या ठिकाणी विविध मान्यवर येऊन गेले. त्या मान्यवरांमध्ये RPIचे जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे PL ग्रुपचे संस्थापक सुशीलजी लोंढे, त्याचप्रमाणे दीक्षाताई लोंढे, नानाजी लोंढे, त्याचप्रमाणे विविध मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. मी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि सर्वांचा आभार.
आज या ठिकाणी नाशिक शहरामधून सनी, सिडको भागातून सनी आलेले संपूर्ण समाज बांधवांचे मनापासून सनी आभार मानतो.
आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली. व तसेच आमचे मार्गदर्शक दिगंबर त्रिभुवन व मार्गदर्शक भारतजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे जयंती साजरी केली. तसेच RPIचे ज्येष्ठ नेते प्रकाशजी लोंढे साहेब व तसेच PL ग्रुपचे संस्थापक भूषण भाईजी लोंढे यांचे देखील इथे आगमन झाले व तसेच सिडको परिसरातील व नवीन नाशिकमधून आलेल्या सर्व मित्रपरिवाराचे व ज्येष्ठ लोकांचे मी आभार मानतो व यापुढे ही आम्ही अशी जयंती पुढे करत राहू व अतिउत्साहात आम्ही पुढची जयंती पार पाडू.
रिपाई महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या जयंती महोत्सवानिमित्त शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, कैलास चुंबळे, माजी नगरसेविका ढोमसेताई, तुषार सोळुंके आदीसह सिडको सातपूरमधील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.